चौथं काम केलं माझी शैक्षणिक प्रगती तर आर एस पाटील सर आणि या सगळ्यांना माहिती आहे बारावी पर्यंतची मला काही कारण मी खूप खेळायचो खूप खेळायचो पण मी खेळायचो तर ताकदीने खेळायचो एकदम क्वालिटीचं खेळायचो तुम्ही डॉक्टर विचारा म्हणजे बाकीचे मित्र दिसत नाही आज एकदम ताकदीने खेळायचो बेस्ट क्वालिटीचं नंतर मला अभ्यासाची आवड लागली मी जे काही माझ्या आयुष्यात करिअर केलं बेटा त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काम केलं मी तेच मी जे क्षेत्र निवडलं त्याच्यामध्ये बेस्ट क्वालिटीचं काम केलं आणि तेच क्षेत्र निवडलं जे मला आवडत मी दोन शब्द देतो आज तुम्हाला एक मला जे आवडतं आणि जे मला जमतं तेच काम मी करतो आणि मी तेच काम केलं म्हणून तेरा चौदा वर्षात इतकं काम उभारलं गेलं की जे पन्नास वर्ष लागतात उभारायला ते तेरा चौदाच वर्षात झालं कारण मला जे आवडतं आणि मला जे जमतं आणि जे माझं स्वप्न आहे तेच मी जगतो तेच काम मी करतो म्हणून मी यशस्वी आहे तुम्ही पण तेच करा तुम्हाला लोक वेड म्हणतील तुम्हाला अभ्यास आवडत नसेल ना मी तुम्हाला सांगतो जोपर्यंत तुम्हाला स्वतःला मनापासून वाटत नाही की करावा करू नका नाहीतरी आपण करतच नाही मला माहिती आहे दाखवतो फक्त करायचं मग स्वतःला असा प्रश्न विचारा मला अभ्यास नाही करावासा वाटत मग मला काय करावं असं वाटत मला गणित नाही शिकावं असं वाटत मला इंग्रजी नाही शिकायचं वाटत मग मला काय शिकावं असं वाटत हा प्रश्न विचारा समजतंय तुम्ही जर कोणत्या तरी क्षेत्रातला अभ्यास नाही केला आणि त्याच्यातलं तुम्ही सर्वोत्तम नाही शिकलात तर तुम्ही अतिशय साधारण दर्जाचे राहून जाल तसं राहायची तयारी असेल ते पण स्वतःला विचारा आणि मग तसेच राहा जगाला तुमची काहीही गरज नाहीये तुम्हाला लक्षात येत आहे तुम्ही साधारण राहिलात मला काय त्रास आहे तुम्ही साधारण राहिला याला काय त्रास आहे कुणालाच काही त्रास नाही तुमच्या आईवडिलांना पण त्रास नाही त्यांचे काय वीस बावीस पंधरा वीस राहिलेले असतात जातील ते आयुष्य तुम्हाला जगायचं आहे म्हणून नाही तुम्हाला पुस्तकातला अभ्यास जमत ना मग कशातला जमतो कशातला आवड आवडीचं काम वाटतं कोणत्या प्रकारचं काम जमतं ते शोधायचा प्रयत्न करा मग ते तुम्हाला फोटोग्राफी आवडतं का करा भरपूर काम करा त्याच्यावर तुम्हाला लाईट सिस्टीम हे आवडतं का करा काम त्याच्यावर तुम्हाला मेकॅनिकचं काम खूप आवडतं का करा त्याच्यावर काम तुम्हाला खाद्यपदार्थ बनवायला आवडतं का करा त्याच्यात काम शिका ते आणि त्याच्यातलं सर्वोत्तम काम करा त्याच्यातला अभ्यास करा त्याच्यातले वर्ल्ड रेकॉर्ड करा आणि त्याच्यात पुढे जा तुम्हाला काही नाही आवडत असेल मान्य पण मग काय आवडत काय शिकावं असं वाटतं कशात अभ्यास करावासा वाटतो तुमच्यात कोणतं स्किल आहे हे बघा माझ्याकडे बोलण्याचं स्किल आहे मला संवाद उत्तम साधता येतो मला सामाजिक काम मनापासून आवडतं माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग येतो मला लोकांचं दुःख कमी करायला आवडतं मला लोकांचं जीवन बदलून टाकायला आवडतं मला त्यांच्या अश्रू पुसायला आवडतं मला त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघायला आवडतं हे मला समजलं आधीच म्हणून मी सामाजिक काम घेतलं आणि तेही शिक्षणातलं घेतलं मी ते बरोबर निवडलं म्हणून मी प्रगती करतोय तुम्ही नवीन पोरे तुम्हाला सांगतो तुम्हाला वाटतं मी खूप यशस्वी आहे माझ्या ज्येष्ठ अनेक लोकांना अजून पण आश्चर्य वाटतं की हा इतका कसा पुढे गेला कारण मी नव्हतो शाळेपर्यंत तसा मी पुढे गेलो त्याचं एक कारण मी तुम्हाला सांगतोय करता आलं तर जरूर करा तुमच्या आयुष्यात कदाचित ते करायला अडचणी येतील अपयश येईल लोक तुम्हाला चिडवतील लोक तुम्हाला खेचतील कदाचित मध्येच सोडून द्यावं लागेल पण तुमचं स्वप्न सोडू नका तुमचं स्वप्न कोणीच हिरावून घेऊ शकत नाही कायम लक्षात ठेवा तुम्हाला कदाचित ते काम करू देणार नाही पण तुमचं स्वप्न नाही कोणी हिरावून घेऊ शकत इम्पॉसिबल कदाचित तुम्हाला ब्रेक घ्यावा लागेल कदाचित दोन पावलं मागे यावं लागेल पण तुमचं स्वप्न जे तुम्ही पाहिलंय ते तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही फक्त फरक एवढा पडतो कि तुम्ही किती चित्ते आहात तुमच्यात किती धैर्य आहे आहे तुमच्यात किती धीर आणि तुम्ही किती वाट बघू शकतात त्यावर अवलंबून असतं तुम्ही जे स्वप्न पाहिलं ते तुम्हाला मिळेल का आणि त्यानंतरची पाचवी गोष्ट जी मी केली ती आवश्यक असते स्वप्न पूर्ण होण्यासाठी ती गोष्ट अशी आहे प्रचंड कष्ट घ्यावे लागतात आणि त्या कष्टाची मजा असते हे बघ मला हे काम आवडतं मी सकाळी पाच पासून रात्री दहा पर्यंत करू शकतो मी प्रचंड कष्ट घेतोय पण मला त्याचा त्रास नाही आहे मला ते, ते आवडतं खूप मला मजा येते मी थकत नाही त्याच्यात मला कंटाळा नाही येत त्याच्यात काय काय काम चाललंय करता एवढी मरमर करायची असं आयुष्यात मला वाटलेलं नाही का पुन्हा मी मागे जातो कारण मला आवडतं ना काम माझं मला जमत माझं काम माझं स्वप्न आहे माझ्या कामामध्ये त्यामुळे मी ते, ते कितीही केलं मला त्रास नाही होत मला कंटाळा नाही येत मला त्याची किरकिर नाही वाटत कटकट नाही वाटत मला उलट अजून ऊर्जा मिळते काम करायची आणि म्हणून प्रचंड कष्ट मी करू शकतो असं जे बोलतोय ना मी तुमच्याशी असं पाच पाच तास माझी व्याख्यान भारत भरत होतात लोक उठतच नाही पाच तास चार तास सहा तास बोलत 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 आणि त्यांचे बदलत राहतात मी पण नाही थकत कारण अरे मी म्हटलं की शिक्षकाचं काम काय ग्रेट आहे आपल्यामुळे लोकांचे जीवन घडतात जन्मत आई आईवडील देतात पण जगावं कसं ते मास्तर सांगतो जर त्या ताकदीचा मास्तर असला तर आयुष्याचं सार शिकवतो मास्तर जर त्या दर्जाचा असेल तर आणि त्यामुळे मी नाही थकत अथक परिश्रम करतो अथक जर तुम्हाला खरंच मोठं व्हायचं असेल असं स्वप्न काय तुमचं असेल हे तुम्हाला करायला लागेल त्याला जगात दुसरा पर्याय नाही आणि पुन्हा मला कायम असं वाटतं की हे सगळं का मला मिळतं तर सावं कारण आहे मला खरंच असं फार वाटत नाही की मी फारच काहीतरी महान करतो खूप नम्रतेची आवश्यकता असते आयुष्यामध्ये खूप नम्रतेची अर्ध्या हळकुंडाने पिवळी होणारी हजारो लोक मी बघतो माझ्या डोळ्यासमोर आणि मला दया येते त्यांची की काय चाललंय विश्व केवढं मोठ आहे त्या विश्वामध्ये किती जीव आहेत किती माणसं आहे आणि त्या सातशे आठशे काहीतरी कोटी लोकांपैकी आपण एक आहोत आणि कशाचा अहंकार असतो आपल्याला कशाचा इगो असतो असं मी कायम विचार करतो आणि म्हणून मला जमिनीवर राहता येत जमिनीवर राहता येत मला आठवतं इथेच लिहिलेलं होतं आता रंग मारलेला दिसतो इथेच होत विद्या विनयेन शोभते मी वाचलेलं आहे कित्येक वेळा या बिल्डिंग मध्ये आपल्याला विनयाने राहता आलं पाहिजे सातवी गोष्ट तुम्हाला तुमची संगत निवडताच आली पाहिजे कारण तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या बरोबर तुमचा विकास होतो किंवा अधोगती होते मी तर इतका भाग्यवान आहे भाग्यवान म्हणण्यापेक्षा मी त्याला असं म्हणेल की मी इतका निग्रहपूर्वक हे करू शकतो आणि तुम्ही पण करू शकतात मी करू शकतो म्हणजे कोणी पण करू शकत मला कोणाच्या सवयी लागत नाही माझ्यामुळे इतरांच्या सवयी बदलतात लक्षात आहे मी काय म्हणतोय आपल्याकडे असं म्हणतात सुपारीचं खाण सुद्धा नाही घेत अशी म्हण आहे कुठलंच व्यसन नाही आभार माझ्या खरं म्हणजे आईचे माझ्या सगळ्या परिवाराचे कुठलंच नाही माझ्या जे काही मित्र वेगवेगळे वेग व्यसन करू शकतात माझ्या समोर पण नाही करत घाबरतात तर रक्तात अक्षरशः आणि शेकडो हजारोंना त्यांची व्यसन सोडवण्याची मी प्रेरणा दिली माझ्या बरोबर ते असून ते मी लावून नाही घेतलं मला मी त्यांचं सोडून दिलं म्हणून योग्य संगत निवडा आणि ती संगत कशी जी तुम्हाला उभारी देईल जी तुमच्याशी कायम चांगलं बोलेल सकारात्मक बोलेल तुम्हाला ऊर्जा देईल ज्यांना चांगल्या सवयी आहेत ज्यांचं चांगली संस्कृती आहे घरामध्ये वागण्या बोलण्याची रीत आहे अशी योग्य व्यक्तींची संगत निवडा ती नाही निवडली तुम्ही सातत्याने तशाच याच्यात राहिलात आणि तुम्ही स्ट्रॉंग नसलात तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला वाया जायला वेळ लागणार नाही म्हणून प्रयत्न करा दुसरं अजून या सगळ्या मुलांबरोबर मी शिकलो मी फक्त बोलायला नाही म्हणत मी खरंच शिकलोय मला कोणीच डिस्टर्ब फार करू नाही शकत म्हणजे काय मला दुःखच नाही जास्त होऊ शकत किंवा मी नकारात्मक होऊच शकत नाही कारण मी त्यांच्या बरोबर राहतो आपल्याला हक्कच नाही कुठली तक्रार करण्याचा इतकं सगळं आपल्याला ऑलरेडी मिळून चुकलेलं आहे सगळं मिळून चुकलंय त्यामुळे एकदम आनंदात जगणं दुःखांकडे अडचणींकडे दुर्लक्ष करत राहणं जास्त जवळ नाही फिरकू द्यायचं आणि पुन्हा काहीही घडलं तरी पुन्हा आपल्या आपल्या स्वप्नांवर आपली नजर पाहिजे आणि आपली प्रत्येक कृती त्या दिशेने पाहिजे बाकीच्या गोष्टींमध्ये अडकता कामा नाही असं करत गेलो म्हणून माझा सत्कार केला मी का बोलतोय नवीन अनेक मुला मुलींना प्रश्न असेल की याचं एवढं कौतुक का करत होते आणि पुन्हा मला माझा एक गुण खूप आवडतो मी माझ्या कोणत्याच माणसांना कधीच आयुष्यात विसरत नाही ते मोठे एका छोटे मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नसतं माझी माणसं माझी माणसं माझं गाव माझे मित्र माझे सोबती ते काहीही काम करत असो ते कोणत्याही दर्जात असो पण ते माझे आणि मला त्याचा फार अभिमान आहे आणि मला त्याचा आनंद आहे थोडसही आपण वर गेलो की मागच्या लोकांना विसरण्याची पद्धत आहे महेशनेच मला एक सुंदर वाक्य दिलं होतं जे मी कायम म्हणतो ज्या मातीत आपण जन्मलो ती माती आणि ज्या माणसांमध्ये आपण वाढलो ती नाती आयुष्यात कधीच विसरायची नसतात कधीच नाही कारण त्यामुळे आपण सगळे घडतो त्यामुळे आपण सगळे घडतो मला आजही कधीही मी इथे आलो मी गावात आलो की माझ्या डोळ्यात पाणी येतं मला इतक्या आठवणी येतात मला कुणीही माणसं गावातली भेटली माझे मित्र मित्रांचे आई वडील सगळे की मला असं टच होत खूप चांगलं हे मी तुम्हाला याकरता सांगितलं मी मागच्या वेळेस पण कधीतरी बोललो होतो दोन चार वर्षांपूर्वी या व्याख्यानमालेतून मला असं वाटतं मुला मुलींनी असं विचार करावा यांनी करावं की नाही मी सांगू शकत नाही ते सगळे मोठे माझ्यापेक्षा माझ्या गावासाठी मी काय करणार आहे हे तुम्हाला ठरवायला पाहिजे आणि बोलण्याचा मला आणि माझ्या सगळ्या टीमला हक्क आहे कारण आम्ही करतोय आम्ही करतोय हा विचार सध्या खूप थोडे लोक करतात आपला देश का मागे माहिती आहे कारण या देशातला माणूस त्या गावासाठी त्याच्या गावासाठी त्याच्या जिल्ह्यासाठी त्याच्या देशासाठी काही करायचंय असं स्वप्न कधीच बाळगत नाही तो फक्त त्याची वैयक्तिक स्वप्न बाळगतो मला किती पुढे जायचंय मला किती कमवायचं मला कोणत्या पदावर जायचं मला काय मिळेल माझ्या परिवाराला काय मिळेल माझ्या आईला माझ्या बायकोला माझ्या मुला मुलींना काय मिळेल एवढीच स्वप्न आपली आहे आणि एक सांगू अशी स्वप्न बघणारी माणसं कधीच मोठी नाही होऊ शकत ती त्यांच्या त्यांच्या कुटुंबा सीमित राहतील कधीच मोठी नाही होणार आणि त्यांचा कुणाला उपयोगही नाही होणार या धर्तीला ते ओझ असतील आणि आहेत माझ्या समाजासाठी माझ्या समाजासाठी म्हणजे माळी तेली गुजर ते हे नाही मी ज्यांच्या बरोबर राहतो तो सगळा माझा समाज माझं गाव आणि माझ्या समाजातले माझ्या गावातले परिसरातले त्यातल्या त्यात, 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 त्यात जे वंचित आहेत जे अडचणीत आहेत त्यांच्यासाठी माझं काय करण्याचं स्वप्न आहे असं बघण्याचा प्रयत्न करा तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे त्याच्यातली मी असं आजपर्यंत कुठेच बोललेलो नाही माझं गाव आहे तुम्ही माझ्या हात म्हणून बोलतोय मी का मोठा होतोय त्याचं कारण आहे कारण मी कायम सतत विचार करतो की मी कोणाच्या मदतीला येऊ शकेल मी कोणासाठी काय करू शकेल माझी स्वप्न काय माहिती आहे एकच स्वप्न सांगतो तुम्हाला माझ्याकडे अजून चाळीस वर्ष आहेत माझं एकोणचाळीस आता सुरू झालं मी किमान चाळीस वर्ष काम करणार नंतर मी ज्येष्ठ मार्गदर्शक होईल ठीक आहे ठीक आहे दुबे काका कुठे आहे ते प्रेरणा आहेत माझी बडगुजर सर दुबे काका तुमच्या आधारावर बोलतोय चाळीस वर्षात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि नुसतं आशीर्वाद नाही तुम्ही सगळे जर सोबत आलात काम करायला तुमच्या तुमच्या परीने असे माझे गोतावळा पूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात आहे तुम्हाला माहिती आहे इथे तुम्ही हजार दोन हजार लोक मी असे अनेक जिल्हे आहेत महाराष्ट्रात मी गेलो की पाच हजार लोक जमतात आणि इतकं जीव लावतात इतकं प्रेम मला असं वाटतं सगळे गावं माझे आहेत इतकं प्रेम आहे तर या सगळ्या तुमच्यासोबत असं स्वप्न पाहिलं आहे की पुढच्या चाळीस वर्षात किमान एक कोटी वंचित मुला मुलींचं कल्याण करण्यासाठी मला काम करायचं आणि त्याची व्यवस्था मला उभारायची आहे एक करोड लोकांचं कल्याण झालं पाहिजे